सर, प्रिलिमचा cutoff किती लागणार या संबंधात कालपासून मला बरेच कॉल आणि मेसेजेस आले. सर्वांची एकच जिज्ञासा की cutoff किती लागणार आहे. नेमकं हे आपण का जाणून घेतो किंवा cutoff आपला आपण का जाणून घेण्यासाठी इच्छुक राहतो, कारण याच्या बेसिसवर आपलं जे फ्युचरचं प्लॅनिंग आहे या एक्झाम संबंधी हे डिसाईड राहतं. नमस्कार मित्रो, मी हर्षदीप घोगे Aeon I A S अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. एक्झामचा cutoff किती एक्सपेक्टेड असेल हे सांगण्याच्या अगोदर कोणकोणत्या अशा गोष्टी आहेत किंवा पैलू आहेत की ज्याच्या बेसिसवर आम्ही ॲज ए फॅकल्टी म्हणून किंवा ॲज अ टीम म्हणून cutoff हा डिसाईड करतो. त्यामधलं जे महत्त्वाचं जे फॅक्टर राहतात, बघा दोन प्रकारचे विद्यार्थी राहतात. असे काही विद्यार्थी की जे मागच्या एक किंवा दोन वर्षापासून एक्झामची तयारी करत आहेत आणि असे काही विद्यार्थी आहेत की जे चार पाच किंवा त्यापेक्षा जास्त पिरियड झालेले ते एक्झामची तयारी करत आहेत. हे दोन्ही कॅटेगरीचे जेव्हा विद्यार्थी तयारी करतात त्यांचे अभ्यासाची लेवल, एक्झाममध्ये ॲक्युरसीची लेवल ही वेगळी राहते. तर या दोन्ही गोष्टीचा इक्वली किंवा या दोन्ही गोष्टीला एक बॅलन्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी बघणं फार गरजेचं राहतं. सेकंड महत्त्वाची जी गोष्ट राहते ती म्हणजे ॲज ए शिक्षक म्हणून जेव्हा कोणता शिक्षक एखाद्या पर्टिक्युलर विषयामध्ये त्याला पेपर कसा वाटला, सोपा वाटला, कठीण वाटला की एकदम इझी वाटला, हे जे लेवल डिसाईड करतो हे कधीकधी जे राहतात हे थोडा बायसनेस होऊ शकतात, कारण की एखाद्या शिक्षकाला त्याचा विषय हा सोपा नेहमी बरेचदा वाटणं साहजिकच आहे. म्हणून एखाद्या विषयाला त्या शिक्षकांचं त्याच्याबद्दलचं ओपिनियन याच्यापेक्षाही महत्त्वाचं बाकीच्या शिक्षकांचं त्या विषयासंबंधात काय ओपिनियन राहतं या गोष्टीलाही एक इक्वल बॅलन्स करणं महत्त्वाचं राहतं. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा जो राहतो तो म्हणजे की एक्झामसाठी जागांची किती अवेलेबिलिटी आहे. तर तुम्हाला माहीत असेल जागा जे आहेत ते वाढलेल्या आहेत आणि कन्सिडरिंग की त्या पोस्टसाठी याचा किती cutoff लागायला पाहिजे हे जर का आपल्याला प्रिडिक्ट करायचं असेल तर या तीन गोष्टी ज्या मी तुम्हाला सांगितल्या त्या कन्सिडर करून ॲज वेल ॲज मागचे जे दोन वर्ष आहेत याचं जर का तुम्ही कट ऑफची रेंज बघितलं असेल तर मला असं वाटतं की यावर्षीचा जो एक्सपेक्टेड cutoff आहे त्यामध्ये काही फारसा बदल होणार नाही. म्हणजे माझ्या मतानुसार तर जर का सांगायचं झालं एकशे दहा प्लस मायनस यामध्ये तुम्ही three to four mark add करा, म्हणजे मॅक्सिमम एकशे सात किंवा एकशे चौदा या रेंजमध्ये cutoff हा लागू शकतो असं मला प्रिडिक्शन वाटतं. नाव हे का वाटतं हे कन्सिडर करताना या गोष्टीचं एक जजमेंट आम्ही घेतलेलं आहे की जर का सपोज काही विषय घेतले, खास करून इतिहास आणि सायन्स आणि टेक हा जो विषय आहे, तर हिस्ट्री आणि सायन्स टेक या दोन विषयाला जर का तुम्ही मागच्या वर्षीचे जे दोन पेपर आहेत त्याच्या ट्रेंडनुसार जर का कम्पॅरिझन केलं तर त्याच्या कम्पॅरिझनमध्ये या दोन्ही विषयाचे जे क्वेश्चन आहेत ते थोडे सोपे आलेले होते. त्यामधले हिस्ट्रीचे तर काही काही क्वेश्चन हे म्हणजे आपण म्हणू शकतो कंबाईनच्या एक्झामपेक्षाही एकदम इझी लेवलचे आलेले होते. तर या दोन्ही गोष्टीमधली ही एक गोष्ट कन्सिडर करून त्याच्या व्यतिरिक्त जर का तुम्ही बघितलं असेल म्हणजे मला असं वाटते कालच्या पेपरमधला इकॉनॉमिक्स हाच एक सेक्शन होता की जो वन ऑफ टफेस्ट किंवा मॅक्सिमम जे विद्यार्थी आहेत त्यांच्याशी संवाद करून किंवा शिक्षकांशी संवाद करून एक कन्क्लुजन हेच निघतं की इकॉनॉमिक्स हा जो विषय आहे, अर्थशास्त्र या विषयाचे जे प्रश्न आलेले आहेत त्यांचीच पातळी जी आहे ती थोडी मॉडरेट टू टफ लेवलच्या रेंजमधली आहे. अदरवाईज त्याच्या व्यतिरिक्त जे काही विषय आहेत म्हणजे तुम्ही करंट अफेअर घ्या आणि पॉलिटी घ्या, सर्वात जास्त विद्यार्थ्यांनी चांगल्या ॲक्युरेसीनी जर का कोणता विषयचे क्वेश्चन सॉल्व केले असतील तर ते हे दोन सेक्शन आहेत. क म्हणून या तिन्ही गोष्टीला म्हणजे विषयांमध्ये काय एक एक्स एक्सपेक्टेड रेंज राहते त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी, ॲज वेल ॲज जे नवीन आणि जुने विद्यार्थी आहेत त्यांच्या एक बॅलन्स पॉईंट ऑफ व्ह्यूने, ॲज वेल ॲज एका मेन फॅकल्टीचा आणि एका एक्सटर्नल फॅकल्टीचा दोघांचं ओपिनियन घेऊन मला तरी वाटतं की जे एक्सपेक्टेड cutoff राहणार आहे ते याच रेंजमध्ये राहणार आहे.